साहेब थांबत साहेब काही परिस्थिती महाराष्ट्राची असते शिवाई झालेली लोकसभा निवडणुकीमध्ये आम्ही जवळजवळ पस्तीसशे शाळा जिंकलेली आहे आता काही काळजी करायचं कारण नाही त्यांना वाटतच असेल की शरद पवार सरकार जमत नसेल काही काळजी करू नका जनतेनामाने चांगलं कळ दिलेला आहे बारामतीमध्ये दादाने एवढा धुमाळ कळ घातला तरी पण माझी पूर्वी सुप्रिया लाखो मतांनी निवडून आली हे आता माझं ट्रा ट्रायल चालू आहे पिच्चर अजून बाकी आहे विधानसभेमध्ये ज्याने ज्याने राष्ट्रवादी ठाकरे गटाला आणि अन्य काही वंचित आघाडी गटाला जिनी त्रास दिला यांच्या भावाला मी शरद पवार सांगतो त्याच्या अभावाला मी ऐकणार नाही परत येतात विधानसभेमध्ये नाही नाही म्हणजे दोनशे सीटं आम्ही निवडून आणू मुख्यमंत्री आमचं करू धन्यवाद